नमस्कार. आज मी आपणासाठी कविता घेऊन आलोय, खरं प्रेम. पण पुढं प्रश्नार्थी चिन्ह आहे बरं काय. ट्रू लव. कसे असते खरे प्रेम प्रत्यक्ष पाहिले मी काल. दोन चार होते दांडके घेऊन, एक जण होता लाली लाल. पाहून प्रेमिकाचे दणाणले धाबे, कै रोमियोची फिकी डाल. काळजाचे वाढून ठोकेच ठोके, कैचे झाले ढिलेवाल. जमा झाले मग तसव्यासाठी चार मध्यस्थी चार दलाल. याचा झाला खुर्दा खुर्दा, बाकी सगळे मालामाल. उधाण होती चर्चा सारी, प्रेमात शपथात बितले साल. आज मात्र ती गायब होती आणि याचे होते हाल बेहाल, याचे होते हाल बेहाल. कसे असते खरे प्रेम प्रत्यक्ष पाहिले मी काल. दोन चार होते दांडके घेऊन, एक जण होता लाली लाल. नमस्कार.